खरा दुष्काळ, खरा वनवास हा मराठा समाजाचा आज आज संपलेला आहे.
पण या निर्णयाला जर शासनाने दगा फटका केला तर याला पूर्णपणे शासन जबाबदार असणार आहे.
मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर त्यांचा जल्लोष सुरू आहे. मी सगळ्या नवी मुंबईतील सभा संपल्यानंतर या ठिकाणी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणात जल्लोष सुरू आहे आणि या ठिकाणी हलगी वाजवून जो आहे तो जल्लोष व्यक्त करण्यात येतोय. काही मराठा आंदोलकाशी आपण बातचीत करणार आहोत, बाजूला सरा, मराठा आंदोलकाशी बातचीत करणार आहोत. या ठिकाणी मोठा असा जल्लोष करण्यात येतोय. काही मराठा आंदोलकांशी आपण बातचीत करणार आहोत. मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, आंदोलनाला यश मिळाले.
सर्वाधिक आनंद म्हणजे आजचा दिवस यशाचा पुरे. आम्हाला आम्हाला जरांगे पाटलाने
आज सहा महिन्यापासून आम्ही हे संघर्ष करतोय.
जरांगे पाटलाने आमचं सत्तर वर्षाचं दारिद्र्य आमचं आमचं दारिद्र्य पूर्ण केलं. आमच्या आमच्या दारिद्र्य राहणार नाही तुम्ही पुढे आता.
तरुण आहेस, काय वाटतं आरक्षण मिळालं किती महत्वाचं होतं?
समाधान
एकदम समाधान आहे. मी एक आज भरपूर खुश आहे आणि मनोज manoj jarange दादा हे आमच्यासाठी एक नेता ठरला. आता मी
गेल्या अनेक महिन्यापासून लढायला यश आलंय,
यश आलं आम्हाला. आम्ही अकलूज बसून आलेलो आहे. माझं एवढं म्हणणं आहे, जे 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 सरकारने आदेश काढले तर त्या आदेश सरकार सरकारने त्याच्या आदेशाचं पालन पूर्ण केलं नाही तर आम्ही मुंबईमध्ये पुन्हा समर्थपणे आम्ही मुंबईला परत एकदा मुंबईला
उधळलेला गुलाल उधळलेला आहे. काय भावना तुमच्या?
एकदम आज खुशीचा आनंद आहे. आज आज दिवाळी साजरी होणार आहे.
आम्हाला पूर्ण
आज आम्ही इतक्या दिवसापासून संघर्ष करत होतो. आज आम्हाला हे आनंदाचा क्षण आहे.
आनंद आहे.
या क्षणाला आम्ही या क्षणाला आम्ही रात्रंदिवस आम्ही हे रस्त्यावर थांबलो.
मुंबईला येऊन बघा.
आमचं झालं मुख्यमंत्री, आज मुख्यमंत्री परत आम्हाला मुख्यमंत्री
मुख्यमंत्री साहेबांचे जाहीर आभार. मराठा समाज तुमचे ऋण कधी फेडणार नाही.
एक मराठा लाख मराठा.
खरा खरा दुष्काळ, खरा वनवास हा मराठा समाजाचा आज आज संपलेला आहे. इथून पुढे नव्या मराठ्याच्या गरजवंत मराठ्याला खऱ्या अर्थानं आज नवं पर्व सुरू झालंय. सर्वसामान्य मराठा सर्व सर्वसामान्य जो होता त्याला खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटले पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि शिंदे सरकारच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने मिळले. मुख्यमंत्र्याचं मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्र्याचं आणि मनोजदादा जरांगे पाटलांचं तर पहिल्यांदाच आहे, पण या लढ्याला खऱ्या अर्थानं स्वरूप जर द्यायचं असेल तर प्रशासनाचा जी आर.
नक्कीच तुमच्या लढ्याला यश आलेलं आहे. गुलाल उधळ तरुण आहेस, कॉलेजचा विद्यार्थी आहेस, किती महत्वाचं आरक्षण होतंय?
आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. आमचे देव आहे मनोज दादा.
शिक्षणासाठी
जय जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
आज जो निर्णय आलेला आहे मराठा आरक्षणासंदर्भात याचे आम्ही सर्वत्र कौतुक करतो, पण या निर्णयाला जर शासनाने दगा फटका केला तर याला पूर्णपणे शासन जबाबदार असणार आहे.
या ठिकाणी
आणि जो आमचा चाळीस वर्षाचा जो बॅकलॉग भरले झालेला आहे तो भरून काढण्यासाठी ज्या कुणबी नोंदी ज्या मराठा समाजाला मिळाल्या नव्हत्या त्या प्रत्येक मराठाच्या समाजा कुटुंबाला सरकारी नोकरी भेटली पाहिजे, हा आमचा पुढचा मुद्दा असेल. आणि आरक्षण आमचं हा आमचा मोर्चा या ठिकाणी संपलेला नाही, हा मोर्चा सतत चालू चालू राहणार आहे.
नक्कीच हा मोर्चा सतत चालू राहणार आहे.
आणि जरांगे.
त्यानंतर त्यामुळे मराठा आंदोलकांचा जल्लोष सुरू आहे. त्यामुळे आता जर सरकारने या निर्णयाबाबत दगा फटका केला तर आम्ही पुन्हा उपोषण करू असा इशारा या मराठा आंदोलकांना दिलेला आहे. त्यामुळे जल्लोषाचं वातावरण सुरू आहे. या ठिकाणी नवी मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं भाषण सुरू झालेलं आहे, मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू झालेलं आहे. ठाणे.